हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 34वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 34. तर अर्जुन भगवंतांना पुढे म्हणतो आहे, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम तस्य अहं निग्रहं मन्ये वायो इव सुदुष्करम. तर हा 34वा श्लोक खूप प्रसिद्ध आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, हे कृष्ण, पहिल्या ओळीतला चौथा शब्द, मन हे चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. शब्द बघूया. चंचलम ही मनः कृष्ण, हे कृष्णा, चंचल मन कसं आहे? चंचल. ही म्हणजे निश्चितच मन कसं आहे? चंचल आहे. आणखीन मनाबद्दल सांगितलंय प्रमाथी, मी शब्दशः अर्थ बघून सांगते, विचलित करणारं आहे, बलवत बलवान आहे, दृढम दुराग्रही आहे. तस्य अहम निग्रहम मन्ये, तर अशा मनाला निग्रहित करणं हे कसं आहे मला वाटतं, वायो इव सुदुष्करम, वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अशा मनाला नियंत्रित करणं मला कठीण वाटतं. तर 33व्या श्लोकामध्ये अर्जुन काय म्हणाला होता एकदा वाचून घेऊया, म्हणजे त्याच्याच कंटिन्युएशन मध्ये हा 34वा श्लोक आहे. 6.33 वाचते आहे. हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेली योग पद्धती ही मला अव्यवहार्य आणि असह्य वाटते, कारण मन हे चंचल आणि अस्थिर आहे. आणि असं तो 33व्या श्लोकात का म्हटलंय अर्जुन? कारण भगवंतांनी आत्ताच अष्टांग योगाचं वर्णन केलं होतं आणि भगवंत म्हटले होते की सगळ्यांना मित्र आणि शत्रू जे कोणी आहेत त्यांना समभावनेने पहा. पण अर्जुनाचं म्हणणं काय आहे की असं जे वागणं आहे ते कठीण आहे, कारण मन आहे ते चंचल आणि अस्थिर आहे. आणि तोच आक्षेप जो 33व्या श्लोकात अर्जुनाने घेतला होता तोच आक्षेप पुढे सांगताना आता 34व्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे की चंचल ही मन कृष्ण, तर निश्चितच मन कसं आहे? चंचल आहे. तर मनात हा शत्रू मित्र यांच्याप्रती समतेचा भाव काही राहत नाही असं अर्जुन सांगतो आहे. आणि जेव्हा आपण पण विचार करू शकतो की एखादा व्यक्ती आपल्याबरोबर अयोग्य व्यवहार करतो त्यावेळी आपल्याला काय वाटतं की ही व्यक्ती आहे ती आपल्याबरोबर राहूच नये, अगदी आपल्या जीवनातनं ही व्यक्ती कायमची दूर निघून जावी असं आपल्याला वाटत असतं. तर सगळ्यांप्रती समभाव ठेवणं, सगळ्यांना समदृष्टीने पाहणं म्हणजे काय, सगळे जीवात्मा आहेत, सगळे भगवंतांचे अंश आहेत, सगळे भगवंतांचे दास आहेत असं पाहणं. पण मन कसं आहे? चंचल आहे असं अर्जुन म्हणतो आहे. तर मनाची चंचलता कोणती असते? तर आपण सगळे आहोत ते काय, सगळ्या लोकांना शारीरिक स्तरावरच आपण बघत असतो. कोणाकडेही बघतो तर आपण हा श्रेष्ठ तो कनिष्ठ असं सगळा भेद करत असतो. तर चंचलतेचा एक अर्थ काय आहे? मन हे एका जागी स्थिर होत नाही. पण वैष्णव आचार्य काय समजवतात आणखीन मनाबद्दल, की मन आहे ते जेव्हा समोरच्याकडे पाहतं तेव्हा ते नेहमीच श्रेष्ठ आणि कनिष्ठ असा भाव ठेवतं. म्हणजे मी श्रेष्ठ आहे, तो कनिष्ठ आहे, मी महान आहे, तो लहान आहे, मला सगळं समजतं, त्याला समजत नाही, अशा रीतीने मन काय नेहमी फरक करत असतं. तर अशी काय आहे, मनाची चंचलता असते. तर मनाचं आणखीन काय म्हटलं आहे गुण, प्रमाथी. तर मन कसं आहे, विचलित करणारं आहे. मग बलवत, बलवान आहे, दृढम, दुराग्रही आहे. तर <clears throat> आपण जाणतो की आपल्या जीवनात आपल्याला जे मिळणारं जे दुःख असतं, आपला जो होणारा अपमान असतो तो काय आपल्याच पूर्वकर्मामुळे आपल्याला प्राप्त होत असतो. पण आपल्याला आपला जो अपमान करणारा मनुष्य आहे त्याला आपण काय आहे, शत्रू मानायला लागतं. म्हणजे आपलं मन आहे ते, म्हणजे आपल्याला जरी माहिती आहे की माझ्या पूर्वकर्मामुळे मला दुःख येत आहे, पण या माणसाने माझा अपमान केला म्हणून मन मानायला लागतं की हा माझा शत्रू आहे. अगदी मनाला कितीही समजावलं कोणीही तरी मन कसं आहे, दुराग्रही आहे, हट्टी आहे. ते मन आहे ते विचलित होत राहतं. असं मन कसं आहे, बलवत, बलवान आहे. तर 3.42 मध्ये भगवंतांनी सांगितलं होतं. तर 3.42 हा श्लोक काढूया की मन कसं आहे ते आणि मनाची स्थिती कशी आहे.
कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणजेच आपण काय जाणलं, मन आहे ते इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे आणि बुद्धी आहे ती मनापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर आता आपण पुन्हा येऊया, आपण जो हा 6.34 श्लोक समजून घेत आहोत तिकडे येऊया. तर जरी भगवंतांनी सांगितलंय की 3.42 मध्ये की बुद्धी ही मनापेक्षा श्रेष्ठ आहे, तरी काय आहे म्हणजे त्यानुसार जर पाहिलं तर श्रेष्ठ असलेल्या बुद्धीचं मनाने ऐकलं पाहिजे. पण आपण नेहमी बघतो की नेहमीच बुद्धीचं मन ऐकतं का? नाही. का बरं? मन कसं आहे? दृढम आहे, हट्टी आहे. तर कितीही बुद्धीने समजावलं तरी मन काय आहे? इंद्रिय उपभोगाकडे जातच, विषमतेने वागतच. म्हणजेच काय, मी श्रेष्ठ आहे, तो कनिष्ठ आहे, तो शत्रू, हा मित्र, असा काय भेद करत राहतच. दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे की असं सगळं मनाची मन आहे, त्यामुळे काय तस्या अहम, आणि म्हणून काय आहे तस्य म्हणजे त्या मनाचं अहम निग्रहम. तर अशा मनाला निग्रहित करणं वायोरिव सुदुष्करम. तर हे मनाला निग्रहित करणं हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असं मला वाटते. तर वायूची तुलना दिली आहे, तर वैष्णवाचार्य समजवतात की वायू म्हणजे काय, हवा. हवा कुठेही वाहू शकते, तसंच मन आहे ते काय हवं तिथं भरकटत जातं. आत्ता इथे आहोत आपण, ऐकतो आहोत, थोड्याच काळात काय मन कुठेतरी आणखीन फिरून येतं. तर असं हे मन आहे ते कसं आहे, चंचल आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या श्लोकामध्ये अर्जुन मनाचा स्वभाव सांगत आहे. मन स्वभावतःच चंचल असतं, मन हे प्रमाथी आहे, विचलित होणारं आहे. तर असं मन विवेकयुक्त बुद्धीला सुद्धा कधी कधी मानत नाही आणि संकटात टाकतं. तर विवेकयुक्त बुद्धी म्हणजे काय, काय चांगलं काय वाईट यातला फरक जाणून चांगलं स्वीकारणारी बुद्धी, ज्याला आपण साध्या भाषेत सत असत विवेक बुद्धी असंही म्हणतो.
पण मन कसं आहे, इतकं बलवान आहे, बलवत आहे की बुद्धीवर सुद्धा मन अनेकदा प्रभुत्व गाजवतं. तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं की जसा एखादा बलवान रोग आहे, जुनाट रोग आहे, तर त्या रोगावर उपचार म्हणून जी औषधी वापरली जाते तर त्या औषधीचा प्रभावही हा जुनाट रोग नीटपणे होऊ देत नाही. तसंच मन हे कसं आहे, त्या जुनाट बलवान रोगासारखं आहे आणि औषध आहे ते काय, या विवेकी बुद्धीप्रमाणे आहे. आणि <clears throat> हा मुद्दा समजवल्यावर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की अर्जुन पुढे म्हणतो आहे की मन हे दृढम दुराग्रही आहे, हट्टी आहे. तर मन हे कसं आहे, लोखंडासारखं आहे, जे मन विवेक बुद्धीने सुद्धा भेदू शकत नाही. म्हणजे मनाला निग्रहित नियंत्रित करणं हे खूपच कठीण आहे. आणि म्हणून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना समजवताना पुढे म्हणतो आहे सगळं हे मनाचे स्वभाव सांगून की अष्टांग योगाचं आचरण करून सुद्धा मनाला नियंत्रित करणे कठीण आहे. दुसऱ्या ओळीत उदाहरण आहे ना वाऱ्याचं, तर जसं एखाद्याला एखादं वादळ आलं तर त्या वादळाला आवरणं कठीण असतं, आपल्या हाताने आपण वादळ आवरू शकत नाही. आणि म्हणून अर्जुन म्हणतो आहे, हे कृष्ण, मला असा उपाय सांगा ज्याद्वारे मन संयमित केले जाईल. तर वैष्णव आचार्य समजवतात की कित्येकदा आपल्या जीवनामध्ये आपण पाहतो की विवेक बुद्धी आपल्याला सांगत असते. काय सांगत असते, हे अयोग्य आहे, हे करू नको, पण आपलं मन बुद्धीचं ऐकत नाही आणि आपण अयोग्य वागतो. तर हे का बरं होतं, कारण पूर्वजन्मीच्या कर्मांचे संस्कार आपल्या मनात असतात. इंद्रिय उपभोगाची वासना, इच्छा असते आणि त्या वासनांच्या पूर्णतेसाठी मन आहे ते इंद्रियांना निर्देश करतं, जेणेकरून काय आहे, ही इंद्रिय आहेत ती इंद्रिय उपभोगाच्या कार्यामध्ये गुंततात. तर असं जे मन आहे ते मनुष्याला शारीरिक स्तरावर ठेवतं आणि इंद्रिय तृप्तीच्या विचारात हे मन मग्न राहतं. तर एक उदाहरण दिलं जातं, सत्ययुगामध्ये अष्टांग योगाचा अभ्यास करणारे विश्वामित्र मुनी होते. सत्ययुगात मनुष्याचं आयुष्य 1 लाख वर्ष असायचं आणि विश्वामित्र मुनींनी 60,000 वर्ष तपस्या केली होती. अष्टांग योगात ते बसून ध्यान करत होते.
वनात होते, वनामध्ये अचानक त्यांना मधुर असा पैंजणांचा आवाज आला. तर आतापर्यंत आवाज कसले येत होते? झाडाची सुकलेली पानं वगैरे असे आवाज आहेत, वाऱ्याचे आवाज आहेत, पण असा छुम छुम आवाज येतो आहे. कानाच्याकडे काय आहे, त्यांचं मन गेलं आणि कानाने आधी तो आवाज ऐकला, उत्सुकता वाटली की हे कोण असेल, आणि मग डोळे उघडले, डोळ्यांनी रूप दिसलं. कोणाचं दिसलं? मेनकेचं दिसलं. अत्यंत सुंदर असं रूप मेनकेचं बघितलं आणि विश्वामित्र मुनी विचलित झाले. 60,000 वर्ष त्यांनी जी तपस्या केली होती, अष्टांग योगाचं आचरण केलं होतं, मात्र त्यांचं मन हे स्थिर राहू शकलं नाही आणि ते विचलित झाले. तर अशा प्रकारे हे जे मन आहे ते विविध मनाचे स्वभाव अर्जुन या श्लोकात भगवंतांना सांगतो आहे. तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे.
उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.